हो आणू का चहा? कुठे गेले बरं हे? दिसत तर नाहीये. गुड्डीच्या माग माग तर नसतील गेले ना? काय सांगता येत नाही बाई या माणसाचं. पण बरं झालं गेले. मी आता त्याला फोन करूनच बोलवते.
कोण कडमडले? अयो जाने मनचा फोन. हा हॅलो.
हॅलो, कुठे आहेस तू? ऐक ना, लवकर घरी ये, घरी कोणीच नाहीये.
अयो काय बोलती? आलो ना मग, लगेच आलो ना. फार मला दम आहे का? हा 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 आलो तर केळ नंतर. आता आता लय महत्वाचं काम यार.
आलास तू?
एवढं अर्जंट बोलवलं, पर जोरात यायला लागलं ना मला.
हो ना, गुड्डी गेली कॉलेजला.
हम्म. अयो आणि ती तुझं ते दोन पायाचं खेकाड कुठे गेलं?
ते मला बोलले चहा ठेव, आणि कुठे गेले काय माहिती.
बरे बरे.
मज्जा.
हो लईच काळी पडली का तू? हम्म? माझ्याकडे एक फेस क्रीम आहे, हा ती यूज कर, मस्त माझ्यासारखा लखलखाट उजेड पडेल.
मी तुझा तर फार उजेडच पडला रे.
हा मग.
बऱ्याच दिवसांनी बघितलं ना तुला,
हम्म.
त्याच्यामुळे दिसतंय उजेड.
मग कोर्स आहे त्याचा, कोर्स असतो हो.
हा का? मला सांगितलं नाही तू?
आता त्याचं मरू दे, आता काय त्याच्याकरता बोलवले का?
नाही ना, येतील बरं का लगेच.
ते त्याचं मरू दे, त्याला घाबरत नाही मी.
म्हणून एवढं पटकन आले का?
तो गेलाय म्हणून तर आलोय मी.
लक्ष ठेव, लक्ष ठेव, कधी पण येतील बरं का.
त्याचं मरू दे.
बोल ना.
तू तू त्याचा नका लोड घेऊ. हा मी आहे ना. तो तवा बी त्याचा लोड घेतला आणि मग आज ये असं मला बघावं लागत.
मला करायचं होतं तुझ्यासोबत लग्न, पण काय करतो, माझ्या बापाने तुला बघितलं आणि इतक्या उलट्या सुरू झाल्या त्यांना, काय सांगू, किती दिवस आजारी होते ते.
अगं उलट्या कसला हाटीवात केला सगळा तो बापानं. मग काय तर रोज नाईन्टी पिऊन यायचं, मग झाला असं पितन बडा बडा वकला असं.
काय पण नको बोल बर का, माझ्या बापावर नाही यायचं, आत्ताच सांगते.
अरे तुझ्या बाप तो बापाने तर तवा केलं नाटक, पण आज पण नाही ना सुटली माझी तुझी चटक.
जाऊ दे आता, जाऊ दे.
एवढ्या भर दुपारी उन्हा पाहून तोनाचं कोण आलंय का ना डिस्टर्ब करायला.
माझा नवरा आला वाटतं. तुझा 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 जा, लप लवकर लप. कुठं लपतो? इकडं सोफा खाली लप, लवकर लप, इथं लप, सोफा खाली लप. नाही इथं लप, लप. दार उघडू दे मला, नाही तुझा हजार प्रश्न करल. बाई काय म्हणतील आता काय माहिती. या ना.
एवढा कसं टाइम लागला?
अहो ते मी किचन मध्ये होते ना, आवरत होते स्वयंपाक करत, पण हात धुवायचा असं खरकट्या हाताने उघडायला येऊ का दार?
काय किचन काय दोन किलोमीटर आहे काय आपलं? खरं बोल बर का.
चला दाखवते तुम्हाला, चला ते दार लावून घ्या पहिले.
कुठं? हा पाच मिनिटं झाले दरवाजे वाजवतोय मी.
आणि मला बोलले चहा ठेवा, तुम्ही कुठे गेले हो?
हा, ते गेलतो ते मीटिंग मध्ये ग्रामपंचायत मध्ये.
का गुड्डीच्या मागे गेले ते?
मला काय करायचं गुड्डीचा, तिकडे पळून जाऊ दे, मला काय करायचं?
खरं सांगा बरं. आता आणू का चहा मग?
मला तर हे काय अवतार करून ठेवलं सोफा सेटचा. तुला किती वेळ सांगितलं मी बाहेर गेल्यानंतर व्यवस्थित ठेवीत जाय घर.
अहो आवरायचंच आहे आता, स्वयंपाक करत होते, आता आवरते मी.
काय आवरायचं? सगळं राडा करून ठेवलाय ना.
आता काय खरं नाही.
इकडे इकडे ये. कोणी हो?
ते दूधवाला, दूधवाला,
दूध दूधवाला
दूधवाला. तू काय म्हैस घेऊन आला काय घरामध्ये? माया दूध काढी तुझं येऊन.
नाही, एकूण ढवळे कपडे ढवळत होते. दूध वापाय आलतो मी.
हा
खरं सांग कोण आहे?
हा दूध दूधवाला आहे.
दूधवाला आहे ना, दूधवाले बाई आहेत ते.
मागची उधारी बाकी आहे तुमची. मग आपले
कुठे तुझी म्हैस? इथं म्हैस कुठे रेड्या?
म्हैस
हा
पुढच्या टायमाला येतो मी.
भागो दूधवाले बाई, भागो भागो भागो.